नातेसंबंधाचा विचार न करता प्रेमात वेड झालेला सासू जावई, दाजी मेव्हणे आणि दीर वहिनी यासारख्या अनेक लव्ह स्टोरीच्या चर्चा रंगत असल्याचं पाहायला मिळालं. अशीच एक अनोखी प्रेम कहाणी समोर आली आहे. मध्य प्रदेशातील अलीराजपूरमध्ये एक व्यक्ती आपल्या मुलीच्या सासूसोबत म्हणजेच स्वतःच्या व्याहीसोबत पळून गेल्याची चकित करणारी बातमी समोर आली आहे. समाजातील काही लोकांनीही या प्रकरणात हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला, परंतु दोघांनाही एकमेकांसोबत राहायचे होते. याच कारणामुळे त्यांनी समाजाच्या निर्णयाकडे दुर्लक्ष केला. आता त्या दोघांच्या प्रेम प्रकरणात मोठा ट्विस्ट आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रताप थावलिया नामक व्यक्तीच्या मुलीने काही दिवसापूर्वी एका मुलासोबत पळून जाऊन लग्न केलं होतं. त्यानंतर दोन्ही कुटुंबियांनी एकत्र येऊन यावर विचार केला आणि समंजसपणा दाखवला. त्यानंतर प्रताप यांची मुलगी अगदी आनंदाने सासरी नांदू लागली. आपल्या मुलीला भेटण्यासाठी प्रताप यांचं व्याह्यांच्या घरी येणं जाणं वाढू लागलं. याच दरम्यान मुलीची सासू आणि प्रताप यांचे प्रेमसंबंध सुरू झाले. याची कोणालाही कल्पना नव्हती. मात्र त्यांचे प्रेमसंबंध इतके वाढले की समाजातील कोणाचीही पर्वा न करता ते एकमेकांसोबत पळून गेले. वडील आपल्याच मुलीच्या सासूसोबत पळून गेल्यामुळे त्या दोघांवर सामाजिक दबाव टाकून त्यांना पुन्हा घरी बोलावण्यात आलं. त्यानंतर 1,30,000 रुपयांचा दंड ठोठावून त्यांना दोघांना एकमेकांना वेगळं करण्यात आलं. मात्र ते दोघं प्रेमात इतके आंधळे झाले होते की मुलीचे वडील पुन्हा आपल्या मुलीच्या सासूसोबत गुजरातला पळून गेले. या दरम्यान पावसाळा सुरू झाला आणि पाऊस असल्यामुळे प्रताप शेतात पेरणी करण्यासाठी एकटेच अलीराजपूरला पोहोचले. प्रताप मुलीच्या सासरकडच्या मंडळींच्या हाती लागले आणि त्यावेळी त्यांना नातेवाईकांकडून जोरात मारहाण करण्यात आली. पोलिसांनी मारहाणीची माहिती मिळताच ते घटनास्थळी पोहोचले आणि प्रताप यांची नातेवाईकांच्या तावडीतून सुटका करून त्यांना जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल केले. पोलिसांनी या प्रकरणी जवळपास 12 लोकांच्या विरोधात अपहरण करून मारहाण केल्याचा गुन्हा दाखल केला आणि त्यांना अटक केली आहे. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं कमेंट करून सांगा.